नाशिक आणि सगळं आहे सगळ्या ठिकाणी सगळ्या जिल्ह्यामध्ये पालकपती झालेले आहेत आणि दोनच जिल्हे राहिलेले आहेत त्यामुळे आहे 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 काय असं विषय नाहीये पण पूर्वी आम्ही होतो नंतर दादा भूषण जागर त्यांना त्यांना ते दिलं नंतर पुन्हा आमचा क्लेम आहे आता कुंभमेळा आहे म्हणून सगळ्यांना वाटतं की माझ्याकडे ते राहावं पण आमच्यामध्ये विवाद नाही तुम्ही मला कधीही मागणी करताना किंवा काही आवाज करून बोलताना कधी बघितलं बोलता असेल जे पक्षश्रेष्ठी जे ठरवतील ते आपल्याला मान्य राहील वादाचा कुठलाही विषय आता इतके प्रसन्न चेहरा होता त्यांचा हसत होते कुठे नाराज होते मी तर काही नाराजी बघितली नाही आता तुम्ही रोज बघता म्हणून इंडियाला जाणार होते अचानक झालं नाशिक मध्ये था था तो तो तुम्हा तुम्हा आता आता ते त्या बाबतीत मला खरं तुम्ही आता प्रश्न विचारणार मला त्याची कल्पना म्हणजे मला माहिती पण मला खरं या बाबतीमध्ये काही माहिती नाही आता थोडी ऍडजस्टमेंट असते कोणी कुठे जावं कोणी कुठे जाऊ नये कोणाची अडचण असेल तर त्या ठिकाणी शुद्धीपत्र काढून त्याची नेमणूक केली जाते मला वाटतं हा कुठलाही आमच्याकडे वादाचा विषय नाही आहे कुठल्याही दृष्टीने आमच्याकडे वादाचा विषय नाही अतिशय एकोपा आमच्यामध्ये आहे कुठेही शिंदेसाहेब नाराज आहेत अजितदारा नाराज आहेत देवेंद्रजीचं काही म्हणणं आहे असं कुठेही नाही कुठेही नाही

झेंडा वंदन करताना आवडतील तर तुम्हाला बघताना मला करता येते थोडे पुढचं काय अशा अडचणीचे प्रश्न विचारू नका अधिकृत जे काय मुख्यमंत्री महोदय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय नेते सगळे तो निर्णय हो घेतील तो मला मान्य राहील आम्ही भांगडी करून काही उपयोग नाही मला असं वाटतं मी कधी मागणी केली नाही मी कधी रस्ता रोको केला नाही मी कधी पोस्टर वेळ मला बातमी आवडतही नाही मला काही कोणी सांगितलं पालकबरोबर तुझं पोस्टराची मोठं उटुंगी राखते मला असे विषय आवडतही नाही पण मला वाटतं अतिशय व्यवस्थित चाललं आहे कुंभमेळा आपल्या समोर आहे त्याचं नियोजन अतिशय व्यवस्थित चाललेलं आहे सगळ्या बैठकी मिटिंग साधून संस्थांच्या अधिकाऱ्यांच्या टेंडर निघालेले आहेत कामपूरक सुरुवात झालेली आहे मला वाटतं तर दीड वर्ष नंतर कुंभ होणार आहे आणि त्यासाठी आम्ही तयारीच्या दृष्टीने कुठेही मागे नाहीत सर्व निधीची त्या ठिकाणी जी आवश्यकता आहे त्याची तरतूद झालेली आहे केंद्र सरकारकडे आम्ही जाऊन आलेलो आहोत राज्य सरकार सगळ्या निधी द्यायला तयार आहे आणि अतिशय सुंदर सुरक्षित असा कुंभ आपल्याला या ठिकाणी करायचं आहे आणि रिंग रोड या कुंभाच्या निमित्ताने आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत जवळपास सहा हजार कोटी रुपये खर्च करून तो नाशिक शहराला त्याच्या विकासाच्या दृष्टीने वरदान ठरणार आहे त्याची सुरुवात दहा पंधरा दिवसामध्ये निघेल आणि ते काम दीड वर्षामध्ये कुंभपर्यंत पूर्ण करावं व्हावं अशी आमची अपेक्षा आहे त्यासाठी आमचा प्रयत्न अनेक महिन्यांपासून आज क्रीडाई नाशिक अनेक दिवसांपासून त्यांचा प्रॉपर्टी एक्सपो त्याची सुरुवात आज या ठिकाणी आज होते चौदा ते अठरा जवळपास पाच दिवस हा प्रॉपर्टी एक्सपो या ठिकाणी होणार आहे आणि निश्चित त्यामुळे नाशिककरांना खूप मोठा फायदा याचा या ठिकाणी होणार आहे नाशिक शहर आपण बघतायत सांस्कृतिक शहर आहे आध्यात्मिक आहे आणि त्याचबरोबर आता एक मानक आता संध्याकाळी संध्याकाळी आता या संदर्भामध्ये बोललेलो आहे आमच्या अधिकारी त्यांना भेटायला त्या ठिकाणी जातील आपण उद्या प्रश्न कसा भेटेल कारण त्यांची मागणी जी आहे ती खरं म्हणजे थोडी अडचणीची आहे त्यांना आधी सांगितलं पूर्वी आम्ही दोन तीन वेळा मी त्याच्याकडे भेटायला जा जाऊन आलेलो आहे पण बघू आता कसं प्रश्न सोडता येईल चर्चेच्या माध्यमातून थँक्यू